श्री swami samarth. मंडळी, भगवान श्रीकृष्ण सांगतात की सूर्यदेवाला असे जल कधीही अर्पण करू नका. सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर एकदा भगवान नारदजी भगवान श्रीकृष्णांकडे आले आणि त्यांना विचारू लागले, हे प्रभू, सूर्याला पाणी देण्याचे औचित्य काय? सूर्याला पाणी का दिले जाते? सूर्याला जल अर्पण करण्याचे फायदे काय आहेत आणि सूर्याला पाणी देण्याची उत्तम पद्धत कोणती आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण नारदजींना म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारला आहे. सूर्यदेवाची उपासना अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. प्रत्येक व्यक्तीने सूर्याला जल अर्पण करावे. हे देवर्षी, याबाबत मी तुम्हाला एक अतिशय पवित्र कथा सांगतो, ज्यामुळे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देखील मिळतील. ही कथा जो कोणी ऐकेल त्याला 100 वर्षापर्यंत सूर्याला जल अर्पण करण्याचे पुण्य मिळते. चला तर मग या पवित्र कथेला सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्हालाही भगवान श्रीकृष्णांचा आणि सूर्यदेवाचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय श्री कृष्णा किंवा ओम सूर्याय नमः नक्की लिहा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, प्राचीन काळी पूर्व देशात एक अतिशय प्राचीन सुंदर अशी नगरी होती. त्या शहरात ब्राह्मण गोविंद त्याची पत्नी कविता सोबत राहत होता. गोविंद शास्त्र ज्ञानी पंडित होता, पण त्याने कधीही आपल्या ज्ञानाचा सदुपयोग केला नाही. त्याने आपल्या ज्ञानाचा उपयोग केवळ पैसा कमावण्यासाठी केला. गोविंद याने आयुष्यात कधीही परोपकार केला नाही की सूर्यदेवाला कधीही पाणी अर्पण केले नाही. तो अत्यंत स्वार्थी आणि लोभी होता. मग एके दिवशी जंगलातून जात असताना विषारी साप चावल्याने गोविंदचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर यमाच्या दूतांनी गोविंदला यमलोकात नेले. तेथे यमराजाने गोविंदच्या पापाचे आणि पुण्याचे मूल्यमापन केले आणि गोविंदला नरकात टाकले. गोविंद अनेक वर्ष नरकात शिक्षा भोगू लागला आणि मग त्याचे प्रायश्चित्त म्हणून पुन्हा मनुष्य म्हणून जन्म घेतला. त्याचा दुसरा जन्म एका गरीब शूद्राच्या घरी झाला. त्याच्या दुसऱ्या जन्मात तो मोठा होताच त्याच्या वडिलांनी त्याचे लग्न लावून दिले आणि मग तो आपल्या बायकोसोबत जंगलातल्या झोपडीत राहू लागला. लग्नानंतर शूद्राला अनेक वर्ष मूल झाले नाही, त्यामुळे तो आणखीनच दुःखी झाला. पण त्याचा त्रास तिथेच संपला नाही. काही वर्षांनी दैवी संयोगाने त्याच्या शरीरात एक भयंकर रोग निर्माण झाला. त्याला गंभीर कुष्ठरोग झाला आणि त्याच्या शरीरावर असंख्य जखमा झाल्या.
तो यापुढे कोणतेही काम करू शकत नव्हता. त्याची पत्नी एक पतिव्रता स्त्री होती. ती पतीला देव मानून त्याची रोज पूजा करायची. ती त्याच्यासाठी जेवणाची व्यवस्था करायची आणि त्याला अंघोळ घालायची. तो शूद्र अनेक वेळा आपल्या मनात विचार करत असे की आपल्याला कोणत्या जन्माच्या कोणत्या पापामुळे कुष्ठरोग झाला. हा विचार करून तो अत्यंत निराश व दुःखी झाला. एके दिवशी एक साधू महाराज त्यांच्या दारात आले. तेव्हा कुष्ठरोग्याच्या पत्नीने साधू महाराजांना घरातील अन्न दिले, त्यांची सेवा केली. तिच्या आदर सत्काराने प्रसन्न झाल्यामुळे त्या साधू महाराजांनी त्या शूद्राच्या पत्नीला वर मागण्यास सांगितले. त्यावर कुष्ठरोगाच्या पत्नीने उत्तर दिले, हे महात्मा, माझ्यासाठी माझा नवरा सर्वस्व आहे आणि तोच माझे जीवन आहे. म्हणून तुम्हाला विनंती करते की माझ्या पतीचा आजार बरा करून त्याला पूर्वीप्रमाणे बनवा. यावर ते साधू महाराज म्हणाले, हे देवी, तुझ्या पतीला हा रोग त्याच्या मागील जन्माच्या कर्मामुळे झाला आहे. मी त्यात हस्तक्षेप करू शकत नाही. देव माणसाला त्याच्या पापांची शिक्षा नक्कीच देतो, ते कुणीही चुकवू शकत नाही. पण या आजाराची वेदना कमी होण्यासाठी आणि हा आजार बरा होण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगू शकतो. यावर त्या शूद्राची पत्नी अधीरतेने म्हणाली, मी काहीही करायला तयार आहे, तुम्ही उपाय सांगा. त्यावर साधू महाराज म्हणाले, यावर एकच उपाय आहे. तुम्ही तुमच्या पतीसोबत सूर्यदेवाचा आश्रय घ्या आणि रोज सूर्यदेवांची पूजा करा. सूर्यदेवाच्या कृपेने तुझा पती शापातून मुक्त होऊन त्याला कामदेवाचे रूप प्राप्त होईल. तेव्हा त्या साधू महात्म्याने त्या स्त्रीला सूर्यदेवाची उपासना करण्याची पद्धत सांगितली. ती पद्धत जाणून कुष्ठरोग्याच्या पत्नीने आपल्या पतीसह सूर्यदेवाची पूर्ण भक्तिभावाने पूजा केली आणि काही दिवसातच तिचा नवरा पूर्णपणे बरा झाला आणि सूर्यदेवाच्या कृपेने त्याला सुंदर रूप, मजबूत शरीर आणि संपत्ती मिळाली आणि तो कोडी शूद्र खूप श्रीमंत झाला. हे नारदजी, आता मी तुम्हाला सूर्यदेवाला प्रसन्न करण्याची पद्धत आणि मंत्र सांगतो, ज्यामुळे मनुष्याचे सर्व रोग दूर होतात, त्याला उत्तम आरोग्य आणि सुखसमृद्धी मिळते. श्रीकृष्ण म्हणतात, हे नारदजी, दररोज सूर्यदेवाला जल अर्पण करणे हा एक नियम आहे जो एखाद्या व्यक्तीच्या जीवनात खूप मोठा बदल घडवून आणू शकतो. सूर्याची शक्ती इतकी अलौकिक आहे की त्याच्या तेजाने संपूर्ण पृथ्वी नष्ट होऊ शकते.
सूर्यदेव हा प्रकाश, सकारात्मकता, इंद्रियांवर नियंत्रण, ऊर्जा, नवनिर्माण करता इत्यादींचा देव आहे. फक्त सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने सर्व संकट दूर होतात. जगातील प्रत्येक समस्येचे समाधान फक्त सूर्यदेवाकडे आहे. सूर्यदेवाची उपासना केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि मनोबल वाढते. सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणांमुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. रोज सकाळी स्नान करून सूर्यदेवाला मंत्रोच्चार करत जल अर्पण केल्यास अनेक फायदे होतात. कुंडलीतील इतर ग्रहांप्रमाणेच सूर्य शुभ किंवा अशुभ स्थितीत असल्यामुळे जीवनावर शुभ किंवा अशुभ प्रभाव पडतो. कुंडलीत सूर्य शुभ स्थितीत असेल तर आपल्याला समाजात पूर्ण मान, सन्मान, प्रतिष्ठा आणि कीर्ती मिळते. कुंडलीत सूर्य अशुभ स्थितीत असल्यास विपरीत परिणाम प्राप्त होतात. त्यामुळे जर तुम्हाला कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत करायची असेल तर ज्योतिषशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत की त्या केल्याने आपल्या जीवनामध्ये बदल घडून येतात. काही वस्तू पाण्यात टाकून सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने शुभ फळ मिळते. पण मंडळी, अनेक जण सूर्याला जल अर्पण करतात, परंतु सूर्याला जल अर्पण करताना चुकीच्या पद्धतीने जल अर्पण करतात. त्यामुळे सूर्यदेवाचा अपमान होतो आणि सूर्याला जल अर्पण केल्याने फायदा होण्याऐवजी मनुष्याला अनेक संकटांना सामोरे जावे लागू शकते. शास्त्रानुसार सूर्यदेव नाराज झाल्यास व्यक्तीची बुद्धी नष्ट होते आणि त्याला सर्व बाजूंनी अपमान सहन करावा लागतो. अशा व्यक्तीची दृष्टी जाते आणि त्याला निकृष्ट अन्न मिळते. परिणामी त्या व्यक्तीचे ज्ञान नष्ट होते आणि स्मरणशक्ती कमकुवत होते. वडील आणि मुलांमध्ये विनाकारण वाद होऊ लागतात. जेव्हा सूर्यदेव कोपतात तेव्हा व्यक्तीवर चुकीचे आरोप केले जातात आणि नकळत अनेक गुन्हे हातून घडतात. म्हणूनच माणसाने दुष्कर्म करून सूर्यदेवाला नाराज करू नये. तर सर्वप्रथम सूर्याला अर्घ्य अर्पण करण्याचा अर्थ काय आहे ते पाहूयात. सूर्याला अर्घ्य अर्पण करणे म्हणजे सूर्यदेवाला भक्तिभावाने जल अर्पण करणे. पण लक्षात ठेवा, जर तुम्ही हातांची ओंजळ बनवून सूर्यदेवाला अर्घ्य देत असाल तर हातांची तर्जनी आणि अंगठे एकमेकांना जोडून ठेवू नका, म्हणजे एकमेकांना स्पर्श करून देऊ नका. दोन्ही हातांचे अंगठे लांब ठेवा. तर्जनी आणि अंगठा एकत्र ठेवला तर ती राक्षसी मुद्रा बनते आणि यावर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणे अशुभ मानले जाते. भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करत असाल तर त्या पात्राने सुद्धा जल तुम्ही नेहमी सूर्योदयाच्या वेळी अर्पण करावे. उगवत्या सूर्याची उपासना करणे नेहमी शुभ मानले जाते.
काही कारणास्तव सकाळी सूर्याला अर्घ्य देणे जमले नाही तर 2 तासांनी जल अर्पण करावे. तांबे ही सूर्यदेवाची आवडती वस्तू मानली जाते. त्यामुळे सूर्याला जल अर्पण करण्यासाठी फक्त तांब्याचे भांडे वापरावे. इतर धातूच्या पात्रात सूर्याला अर्घ्य अर्पण करून काहीही फायदा होत नाही. जगाला प्रकाशित करणे, त्याचे संचालन करणे, शरीराला त्याच्या तेजाने प्रकाश देणे आणि पोटातील अन्न जठराच्या अग्नीच्या रूपात पचवणे हे काम भगवंताने सूर्यावर सोपवले आहे. या कारणास्तव तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायल्याने माणूस पोटाशी संबंधित आजारांपासूनही मुक्त होतो. ते तांब्याचे पात्र गंगाजलाने किंवा पवित्र नद्यांचे पाणी भरावे. हे शक्य नसेल तर शुद्ध पाणी वापरावे. अर्घ्य कधीही नुसत्या पाण्याने अर्पण करू नये. मुख्यतः कोणतेही लाल फूल, लाल चंदन आणि अक्षता पाण्यामध्ये टाकाव्यात. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याची योग्य वेळ म्हणजे सूर्य जेव्हा लाल असतो, म्हणजे सकाळी जेव्हा सूर्य लाल दिसतो, म्हणजे सूर्योदय ज्यावेळी होतो तेव्हा अर्घ्य दिल्याने उत्तम फळ मिळते. जर एखाद्या व्यक्तीने सूर्याची पूजा करण्याचा संकल्प केला असेल तर हा संकल्प कधीही मोडू नये. आपण जेवढ्या दिवसांचा संकल्प केला आहे तेवढे दिवस सूर्याला अर्घ्य द्यावे. संकल्प पूर्ण करता येत नसेल तर असा संकल्प करू नये. यामुळे सूर्यदेव संतापतात. श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद, सूर्यदेवाचा महिमा अपार आहे. आपण दररोज त्याचे आभार मानले पाहिजेत. परंतु मुख्यतः रविवार हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो. त्यामुळे कुंडलीतून सूर्यदोष काढून टाकण्यासाठी रविवारी विशेषतः सूर्यदेवाचे व्रत करावे आणि सूर्याशी संबंधित वस्तूंचे दान करावे. सूर्यदेवाशी संबंधित वस्तू म्हणजे तांबे, गहू, गूळ, चंदन आणि पिवळ्या रंगाचे कापड. रविवारी या वस्तूंचे दान केल्याने व्यक्तींची सर्व दुःख दूर होतात. जर एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा घरात कोणती तरी बाधा झाली असेल किंवा इतर कोणतीही समस्या असेल, त्यामुळे तो सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकत नाही, तर यासाठी शास्त्रात मानस पूजेची तरतूद आहे. म्हणजेच सूर्यदेवाला आपल्या मनातच अर्घ्य देऊ शकतो. आणि जर काही कारणास्तव सूर्यदेव दिसत नसतील तर त्यांचे स्मरण करून तुम्ही पूर्वेकडे तोंड करून त्यांना अर्घ्य देऊ शकता.
पण सूर्याला प्रार्थना करण्याचा तुमचा संकल्प कधीही मोडू नका. आणि सूर्याला जल अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. आणि जल अर्पण करतेवेळी आपले दोन्ही हात हे आपल्या डोक्याच्या वरती नेऊन मग जल अर्पण करावे. तर मंडळी, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याची पद्धत आणि सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याचा मंत्र सांगितलेला आहे. जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.